कशा आहेत मित्रांनो, मी आज घरीच बनवणार आहे एक स्पेशल असं, उन्हाळा पण चालू आहे, स्पेशल अशी लस्सी बनवणार आहे. तर लस्सीसाठी घरी बनवलेली लस्सी आणि बाहेरची लस्सी खूप फरक असतो, तर नक्की बघा. तर <clears throat> मिक्सरमध्ये साखर, हे 3-4 जणांची लस्सी आहे, तर साखर, थोडी विलायची आणि ते थोडे बारीक असे काजू ठेवलेले आहेत आणि मस्त असं हे घट्ट असं दूध आणले, हे सॉरी दही आणलेलं आहे म्हशीचं, एकदम प्युअर घट्ट. तर आता साखर आणि हे बारीक करतो. हां,
केलं.
आता
अहो, तुम्ही काय बोलला हो?
काय नाही, काय नाही, चालू
दोन वेळेस, एकदा केलं की असं स्टॉप करायला बोललो का? आज एकदा केलं, स्टॉप केलं.
स्टॉप करा आता ना. आणि अशी साखर बारीक केली आहे आणि त्यात असं मस्तपैकी आता दही आणलेलं आहे, ते मिक्स करत आहे. बघा, हे दही प्युअर एकदम घट्ट आहे, प्युअर म्हशीचं. हे जर तुम्ही बाहेर गेले, बाहेर जर लस्सी घेतली तर खूप महाग असते आणि <clears throat> घरी याच्यामध्ये 5-6 तरी आरामसे पिऊ शकतात. हे अर्धा लिटर दही आणलेलं आहे, अर्धा लिटर दही फक्त 40 रुपयामध्ये, प्युअर तबेल्यातून आणलेलं आहे. आणि हे बारीक करून घ्या थोडं मिक्सरमध्ये आणि त्याच्यानंतर हे थोडे वरती काजू टाका आणि मिक्सरमध्ये बारीक केलेले आहे, बघू शकता खूप मस्त आणि टेस्टी आता लस्सी. आता ही बघा, थोडं थोडं पाणी टाकून बनवलेलं आहे, मस्त अशी घट्ट लस्सी आहे, बघू शकता. असे फुल असे 3 ग्लास बनलेले आहेत. आणि हे थोडे वरती ना याच्यामध्ये <clears throat> काजू टाका, मस्त अशी घरगुती लस्सी.
टेस्टी. अशीच बनवा घरी आणि तुम्हीही प्या. उन्हाळा चालू झाला आहे. आता पितो मी, बघूया टेस्ट. सॉलिड. हां, सुपर. बघा, मस्तच आहे. साखर वेलची फ्लेवर मस्त आहे. साखरसुद्धा लिमिटेड आहे. प्युअर छान.